महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून, सर्व महामानवांना नतमस्तक होऊन, आज व्यासपीठावरती असलेले सर्व मान्यवर, त्यामध्ये आमचे भालचंद्र ठाकरे साहेब जे आता खाली जरा हवेला जाऊन बसले आहेत, त्यांना थोडासा त्रास झाला गरमीचा, कलेक्टर होते, आता रिटायर्ड झालेले आहेत. त्यानंतर आमचे जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख भेरे साहेब, वसंत भेरे साहेब, गुरुनाथजी ठाकरे, किरणजी सोकांडे, गुरुनाथ भोईरजी, कुमार वेखंडे सर, किसन बोंद्रे सर, अशोक विशे सर आणि फरडे सर, फरडे दादा, दिनेश पाचघरे सर, पत्रकार फरडे सर, तारमानेताई, भांडेताई. मला काही सगळ्यांची वाचून का बोलतो माहिती आहे? मला कधी वाचायची सवय नाही, वाचून बोलायची सवय नाही आणि मग अडकायला होतं. पण आता नावच माहिती नाही, माझ्यासाठी सर्व नवीन आहेत. करणताई, कमल निमसेताई आणि राजश्री बोंबेताई आणि इतर सर्व तुम्ही माझ्यासोबत आलेल्या रणरांगिणी आहे तिथे मानसी धनावडेताई आहे, स्मिता गोंधळीताई आहे, या माझी एक बहीण आहे इथे ॲडव्होकेट मंजिरी तांबेटकर आणि माझी सौभाग्यवती माझी पत्नी, माझी अर्धांगिनी. कोणी टाळ्या नाही वाजवलं पण ताट वाढलं आणि तिकडून आवाज आला, चांगली गोष्ट आहे. कारण पत्नीचं जीवनात मोल काय आहे हे बऱ्याच जणांना कळलं असेल, पण माझ्या एवढं कोणाला कळलं नसेल. आणि म्हणून मी दर दिवाळीला लक्ष्मीपूजनच्या दिवशी माझ्या पत्नीचे पाय धुतो, गरम पाण्याने धुतो, दुधाने धुतो, तिची पाद्यपूजा करतो आणि नंतर सर्वांगांची पूजा करतो. कारण पत्नीची कशी जीवनामध्ये आहे, निस्वार्थीपणाने प्रेम करते नवऱ्यावरती, फक्त पत्नी. मुलं पण कालांतराने त्यांचं प्रेम कमी होत जातं, पण पत्नी अशी असते तिचं आयुष्यभर प्रेम शेवटच्या श्वासापर्यंत कधीच कमी होत नाही, उलट वाढत जाते. आणि खऱ्या अर्थाने तीच जीवनाची साथीदार सोबती म्हणून तिला अर्धांगिनी म्हणतात. असं तुमच्या सगळ्यांच्या जीवनात असंच घडत असेल आणि असंच घडावं अशी प्रार्थना करतो. कारण नारी शक्ती आज जो हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे हे फक्त तुमची स्तुती करण्यापुरतं बोलत नाही, मी प्रत्येक ठिकाणी बोलतो. नारीशिवाय पुरुष हा जसा एखादा अपंग व्यक्ती असतो ना तशा पद्धतीने किती थकून भागून गेल्याच्या नंतर पत्नी घरात दिसली. आज मला सुना आहे, नात झालेली आहे, मी आजोबा झालोय, परंतु घरात गेल्याच्या नंतर किती घर भरलेलं असलं आणि पत्नी नसेल तर त्या घराला शोभा दिसत नाही. म्हणून आज मला वाटतं आपल्याला लग्नाला किती वर्ष झाली ती मी कधी मोजत नाही, सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस वर्ष काहीतरी झाली असतील. एकही दिवस माझी पत्नी माहेरी राहायला गेली नाही. मला आवडत नाही म्हणून तिलाही आवडत नाही, कुठला दबाव नाही, फक्त प्रेम. बहिणीचं लग्न होतं, लग्नाला गेली. आता बहिणी सख्खी बहीण आणि ही मोठी, लग्नाला गेली, एक दिवस राहायला, आदल्या दिवशी हळद होती, हळदीला गेली, मुलं लहान लहान होती. जा म्हटलं उद्या मी येईन लग्नाला, कारण हळदीला मी जात नाही. हळदीच्या हल्लीची हळद आहे ना, या अजिबात त्याच्यात पावित्र्य पण उरलं नाहीये आणि धार्मिक वास्तविक तो धार्मिक एक विधी आहे, ते धार्मिक विधी पण राहिला नाहीये, म्हणून मी हळदीला जात नाही. मेवणीच्या पण हळदीला नाही गेलो, तुम्हीच जा म्हटलं. तिघही गेली, जेवण करून गेली होती संध्याकाळचं, रात्री साडेनऊला घरी रडत आली. आई वडील विचारतात, अगं चालली कुठे? मला नवऱ्याला सोडून राहता येणार नाही, मी घरी जाते, सकाळी लवकर उठून येते. हा का किस्सा सांगितला? नवरा बायकोने नवरा बायकोचं प्रेम असं असावं, ज्या घरात अशी पत्नी असते, अशी मुलगी असते, अशी सून असते, तिथे कधीच दारिद्र्य येत नाही, अशांती येत नाही, तिथे सुख शांती समृद्ध घर भरभराट भरभराटीने घर भरलेलं असतं. हे मी माझ्या आयुष्यात बघितलंय. कारण मी माझ्या पत्नी, तुम्हाला वाटेल मी पत्नीची स्तुती करतोय, पण सत्य सगळं सांगतोय. कारण तुम्ही सगळ्या महिला आहात, कोणाच्या तरी पत्नी आहात, कोणाची आई आहे, कोणाची बहीण आहे, कोणाच्या जावा ननंद, कोण नाही कोण आहात. नातं किती महत्वाचं आहे, घर किती सांभाळणं महत्वाचं आहे. आणि घर जर सांभाळलं तर त्याच घराला आपण स्वर्ग, आपण मेल्यानंतर बोलतो ना, मेल्यानंतर नरकात जाणार की स्वर्गात जाणार, कोणी बघितलंय? पण असलेल्या या जीवनामध्ये आपल्याला जर स्वर्ग करायचं असेल तर त्या घराला स्वर्ग केलं पाहिजे आणि ते सर्वस्वी त्या बाईच्या हातात आहे, तिच्या विचारांवरती आहे. आणि म्हणून सांगतो, प्रत्येक वक्ता असू देत किंवा प्रत्येक एक यशस्वी पुरुष म्हणतो किंवा अशी उपमा दिली जाते, यशस्वी पुरुषाच्या पाठी त्याच्या पत्नीचा मोलाचा वाटा असतो.
मी तर बोलेन माझ्या जीवनात पत्नी आल्यानंतरच यश आलं, तिथपर्यंत यशस्वी म्हणण्यासारखं काहीच नव्हतं. आणि ती आली आणि त्या दिवसापासून खऱ्या अर्थानं माझ्या जीवनाला किंवा माझ्या जो आज मला सगळे म्हणतात ना, माझा सोन्या चांदीचा सोन्याचा आणि हिऱ्याचा व्यापार आहे, पण कधी झाला? ती आल्यानंतर. अठरा विश्व दारिद्र्य होतं, दारिद्र्य माझ्या जीवनात माझी पत्नी यायच्या आधी. तिच्या गळ्यामध्ये मी लग्नात काहीच घातलं नव्हतं, दोन मणी आणि एक दौली घातली होती सोन्याची, बाकीचे काळे मणी होते, कारण काहीच नव्हतं, म्हणजे परिस्थितीच नव्हती. तिच्या गळ्यातल्या एक दौली विकून धंद्याला सुरुवात केली आणि आज साडेतीनशे कोटीचा माझा धंदा आहे. प्रत्येक ठिकाणी ती माझ्यासोबत एक शक्ती म्हणून पाठीशी उभी राहते. वास्तविक हा हळदी कुंकवाचा कार्यक्रम जो आहे ना, सांगण्यासारखं बरंच आहे, माझ्याकडे वेळ नाही आहे, माझ्यापेक्षा तुमच्याकडे वेळ नाही आहे, कारण मुंबईतून शहापूरमध्ये यायचं म्हणजे दुसरा कार्यक्रम आपण करू शकत नाही पुन्हा जाऊन मुंबईत. मी त्या दिवशी भांगरे साहेबांना सांगितलं, सगळ्यांना विनंती केली, शिंदे साहेबांना वगैरे, मला आठ वाजता सांताक्रूजला पोहोचायचं आहे, कारण एक मोठा कार्यक्रम आहे मुंबईत, पण मला वाटत नाही मी तिथे पोहोचेन, कारण हळदी कुंकवाचा कार्यक्रम महिलांचा असल्या कारणाने म्हटलं आपल्याला काय तिथे जाण्याची आवश्यकता नाही, असेच भेट देऊ, शुभेच्छा देऊन जाऊ. परंतु इथे हे जे हॉल तुम्ही हे जे पूर्ण म्हणजे बोलतात ना, एखादं भांड भरलं की उतू जातं, तसे या हॉलची परिस्थिती झालेली आहे. एवढंच आणखी खाली आहे असं म्हणताय. मग एवढं जर तुमच्या शहापूरमध्ये, तुमचं म्हणण्यापेक्षा आपलं आहे, मगाशी आता हे उद्घाटन कार्यालयाचं उद्घाटन केलं शहापूरमध्ये, बळीराज सेनेच्या पहिलं कार्यालय, तिथेही सांगितलं शहापूर म्हणजे खरोखर आमचं घर वाटतं आम्हाला. ज्या टायमाला शहापूरकर येतात मुंबईच्या ऑफिसमध्ये, त्या टायमाला घरातली कोणतरी माणसं आलेल्यासारखं वाटतं आणि काळजी पण असते. ते मुंबईतून या जायला दोन ते अडीच तास लागतात, ट्रॅफिकवर अवलंबून आहे, त्यापेक्षा जास्त वेळ लागतो. तर अशा वेळेला तुमच्या महिलांच्या कार्यक्रमामध्ये आम्ही लुडबुड करणं हे कुठेतरी योग्य नव्हतं, कारण तुम्हाला अजून हळदी कुंकू घालायचं आहे, त्यानंतर काहीतरी लक्की ड्रॉ आहेत, आणखी पण काहीतरी कार्यक्रम असतील, पैठणी वगैरे. तर हे सगळं करत असताना तुम्हाला शुभेच्छा द्यायला खा-, खास करून आम्ही आलो. आणि शुभेच्छा देताना तुम्हालाही सर्वांना माहिती असेल, आम्ही एक धार्मिक कुटुंब आहे. काय लोक हल्ली देवधर्माला मानत नाही, पण शहापूरमध्ये वारकरी संप्रदाय फार मोठ्या प्रमाणात आहे. याचाच अर्थ शहापूरमध्ये देवाधर्माला मानणारी लोक मोठ्या प्रमाणात असतील. आमच्या घरात रोज साडेतीन तास पूजा चालते, रोज वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस. सुवेर सुतक आम्ही अजिबात मानत नाही, मानत नाही, कारण मी तशी दीक्षा घेतलेली. सहा शास्त्र, चार वेद आणि अठरा पुराण मी वाचली आहे, फक्त वाचली नाही, त्याच्यावर रिव्हिजन केलंय. आणि म्हणून सांगतो हळदी कुंकवाचं महत्व काय तुम्हाला माहिती असेल तरी सांगतो, एका वेळ नाही ना होत आहे तुम्हाला.
होतोय वाटतं, कोणच बोलत नाही. ठीक आहे, संपवतो लगेच. हळदी कुंकू म्हणजे काय? ज्या वेळेला शास्त्र ग्रंथाचा आधार घेऊन सांगतोय, संपूर्ण पृथ्वी, या पृथ्वीवरती एक असं संकट आलं होतं, पूर्ण दुष्काळग्रस्त झाली होती पृथ्वी. आणि त्या टायमाला ब्रह्मा विष्णू महेश याने आदिशक्ती महाशक्ती महामायेची आवाहन केलं आणि ती शाकंभरी रूपाने आली. शाकंभरी रूपाने येऊन त्या महामायेने शक्तीने संपूर्ण विश्व तारलं. त्या दिवशी ब्रह्माची सरस्वती पत्नी, विष्णूची रमा, रमा म्हणजे लक्ष्मी, आणि शंकराची पार्वती या तिघीने मिळून त्या आदिशक्ती महाशक्तीला हळद आणि कुंकू वाहिलं. आणि तेव्हापासून वास्तविक या हळदी कुंकवाचा म्हणजे असे कार्यक्रम नाही, पण हळदी कुंकू कुठली सुवासीन आली की कोणाच्या घरात गेली की हळदी कुंकू लावतात, लक्ष्मी रूपाने आली असं समजून, ती शक्ती आली असं समजून, म्हणून तुम्हाला तुम्ही लक्ष्मी आहात, तुम्ही शक्ती आहात आणि तुम्ही सरस्वती पण आहात. हे आम्ही कुठेतरी जाण्याला कमी पडतो, परंतु आजपासून मला वाटतं, मी मगाशी सांगितलंय, ह्याच्या आधी पण प्रत्येक ठिकाणी सांगतो, या येणाऱ्या दिवाळीपासून तुमची पाद्यपूजा नक्कीच हे लोक सगळे करतील एवढ्या आशा तर मात्र नक्की बाळगतो. कारण जर त्यांना खरोखर लक्ष्मी यायला हवी असेल, घरात सुख शांती समृद्धी हवी असेल तर तुमची दखल घेणं ही फार गरजेचं आहे. नवऱ्याने पाय धुतले म्हणून तुम्ही कुठेतरी आणखी दाबायचा प्रयत्न आम्हाला करू नका, प्रेम वाढवा आणि नक्कीच ते तुम्ही करायला. असो, आज बळीराज सेना पक्ष स्थापन करून बावीस महिने झाले, म्हणजे दोन वर्ष अजून पूर्ण नाही झाले, पण या बावीस महिन्यामध्ये आता ही तुमची सर्व मंडळी, आमचे शिंदे साहेब आहेत, बेरे साहेब आहेत, बांगरे साहेब आहेत, सगळी मंडळी शहापूरची सतत सगळ्या बैठका होतात त्यांच्याकडे असतात. बैठकीबरोबर कुठलंही सरकार असू दे, जे सरकार असतं, जो मुख्यमंत्री असतो तो आपला, मुख्यमंत्र्याला कुठला पक्ष नसतो, पालकमंत्र्याला कुठला पक्ष नसतो. एकदा मंत्री झाला की त्या मंत्र्याला कुठलाही पक्ष नसतो, आमदार फक्त पक्षाचा असतो, खासदार पक्षाचा असतो. पण ज्या टायमाला मंत्री बनतात, मुख्यमंत्री कुठलाही मंत्री, त्या टायमाला तो पक्षाचा म्हणून नसतो, तो या राज्याचा असतो, त्या जनतेचा असतो. आणि म्हणून जेव्हा जेव्हा मुख्यमंत्री येतात त्या मुख्यमंत्र्यांकडे बैठक लागते. त्या बैठकीमध्ये खास करून मी शहापूरच्या आमच्या नेते मंडळींना आवर्जून बसवतो, कारण का की शहापूरमध्ये आपल्याला जो विकास करायचा आहे तो अख्ख्या महाराष्ट्रामध्ये त्याची दखल घेतली जाईल, म्हणून ते शहापूरला आपण मॉडेल तयार करतोय आणि तसंच सगळं नियोजन चालू आहे. बरं, हे आपण आपल्याकडे नियोजन नाही करत आहे, एक जुलै दोन हजार चोवीस म्हणजे गेल्या जुलैला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते. वर्षा बंगल्यावरती साडेतीन तास मीटिंग चालली होती सगळ्या महाराष्ट्राच्या प्रश्नाबद्दल. त्यात प्रामुख्याने हा तुमचा शहापूरचा होतो, एम I D सीचा असू देत, अनेक प्रश्न आम्ही तिथे घेऊन बसलो होतो. आज पाण्याचा प्रश्न किती गांभीर्याचा आहे. चार चार धरणं असताना सुद्धा तुम्हाला पाणी मिळत नाही, मग इथले लोकप्रतिनिधी काय करतात हा प्रश्न येतो. पण आपण दुसऱ्यांवर टीका टिप्पणी करायची नाही, हे चुकीचं आहे. त्याने काय केलं, त्याने काय केलं, त्याने काय, आपण काय करू शकतो हे आप-, याच्यावर आपण बोललं पाहिजे. आपण काय करू शकतो त्याच्यावर आपण काम केलं पाहिजे. दुसऱ्यांवर टीका करणारा माणूस कधीही मोठा होऊ शकत नाही, त्याचं आयुष्यभर फक्त टीका करण्यातच जाईल. आणि म्हणून तुम्हालाही सांगतो, आपल्यावर टीका करणारे असू देत, टीकाकाराचे निंदकाराचे घर असे शेजारी म्हणतात, आपल्याला सुधारायला मिळतं. आपण दुसऱ्यावर टीका करायची नाही, आपल्याला कामातून लोकांना जवळ करायचं आहे. आणि म्हणून आज जे कार्यालयाचं इथे ओपनिंग झालेलं आहे शहापूरमध्ये, तुमच्या असलेल्या अडीअडचणी नक्कीच तिथपर्यंत घेऊन जा, तुम्हाला न्याय हा मिळणारच. कारण आम्ही जो पक्ष स्थापन केलेला आहे हा गोरगरिबांसाठी आहे, अडल्या नडल्यांसाठी आहे, शेतकऱ्यांसाठी, शेतमजुरांसाठी आहे, कष्टकऱ्यांसाठी आहे, कामगार वर्गासाठी आहे. वेगवेगळ्या योजना असतील, वेगवेगळे नियोजन आहे, हे आम्ही पक्षाच्या माध्यमातून लोकांपर्यंत घेऊन जातोय. आणि म्हणून एवढ्या कमी अवधीमध्ये एवढ्या पक्षाने भरारी घेतलेली आहे. असं कुठलं सरकार नाही, कुठल्या पक्षाचा नेता नाही जो आपल्या आपली दिलेली कामं डावलून बाजूला टाकून पुढे जाईल. कारण त्यांना माहिती आहे हा पक्ष स्थापन करणारे कोण आहेत, या पक्षात काम करणारे कोण आहेत, या पक्षाचे नेते कोण आहेत, हे त्यांना चांगलं माहिती आहे. आता मगाशीच प्रत्येकाने उल्लेख केला म्हणून सांगतो, नाही तर मला काढायचं नव्हतं. स्वतःच्या तोंडाने कधीच कोणाची कोणी स्वतःची स्तुती करू नये. अख्खं कोकण, आज आपण कोकणात राहतो, कोकण अख्खं उद्ध्वस्त करणारा रिफायनरीचा प्रकल्प सौदी अरेबियाचा, आपल्या देशाचा पण नाही, दुसऱ्या देशाचा, कोकणावर एक महाभयंकर प्रदूषणकारी प्रकल्प मोठं कोकण नष्ट करण्यासाठी आला होता दोन हजार सतरा अठराला. बाहेरच्या देशाचा असल्या कारणाने केंद्र सरकारने हा प्रकल्प कोकणात राबवायचा म्हणून ठरवलं. आणि कोकणात जर हा प्रकल्प झाला असता तर संपूर्ण कोकण, मगाशी तळेसाहेब चुकीचं बोलले, साडे दीडशे किलोमीटर बोलले, नासा संस्थेचे सायंटिस्ट सांगतात हा प्रकल्प जर कुठे झाला तर साडेतीनशे ते चारशे किलोमीटर अंतर सर्व नष्ट होईल. तुम्ही माझ्या आई बहिणी आहात, मग काय माझ्या मुलीप्रमाणे पण आहेत. ज्या वेळेला आम्ही जिथे जिथे या रिफायनरी झाले तिथे गेलो, तिथल्या महिलांशी संपर्क साधला तेव्हा कळलं, आणि त्याचा रिपोर्ट आहे शासनाचा, हॉस्पिटलचा, की अशा प्रदूषणामध्ये जर एखादी महिला गर्भवती राहिली महिला, त्या बाळाला पोटातच अपंगत्व येतं. एवढा विषारी प्रकल्प होता आणि त्याच्या विरुद्ध लढताना हे का सांगतोय, एवढी मोठी लढाई उभी केली, कारण लढाई कोणाबरोबर होती? केंद्र सरकार बरोबर होती. लढाई कोणाबरोबर होती? तर ते सौदी अरेबिया बरोबर होती, त्या राजाबरोबर. आणि तेव्हा लढताना मात्र नारी शक्ती जी उठून पेटून उठली ना कोकणातल्या गोरगरीब महिला, माझ्या आई माता भगिनी, त्यातल्या इथे दोघी तिघी बसलेले आहेत. आणि अशा पद्धतीने आम्ही लढलो की राज्य सरकार, केंद्र सरकार सहित सौदी अरेबियाला सुद्धा घुटण्यावर यावं लागलं. केंद्रातले मोठे स्वतःला काय बोलतात त्याला, हिटलर समजणारे, जे बादशाह हिटलर समजणार समजणारे त्या आंदोलनाला आंदोलनासमोर नमले. मुंबईत येऊन त्यांना माघार घ्यावी लागली पत्रकार परिषद घेण्यासाठी. ती फक्त ही नारी शक्तीने केलेली करामत आहे. भरपूर आमिष दिली, पाच हजार कोटी देतो, सहा हजार कोटी देतो, मंत्रीपद देतो, असो ते आता सांगण्यासाठी सांगण्याची वेळ नाही आणि तुमच्या ऐकण्याची मनस्थिती पण नाही. आज तुम्हाला इथे हळदी कुंकू करत असताना हळदी कुंकू प्रत्येक ठिकाणी राजकीय पक्षातून असू दे, सामाजिक संस्थेतून असू दे, तुमच्या बचत गटातून असू दे, तुम्ही घालता. हळदी कुंकवामध्ये वाण काय देतात याला महत्व नाहीये. त्यापाठी श्रद्धा पाहिजे, आपुलकी पाहिजे, माणुसकी पाहिजे, आपल्याला एकत्र येऊन काहीतरी करायचं आहे हा उद्देश ठेवा. कोणतरी लालच देण्यासाठी वेगवेगळी आमिष दाखवतात, मोठे मोठी बक्षिसं लावतात. त्या हळदी कुंकवाला माझ्या मते तरी काहीच अर्थ नाही. याच्याकडे एक तुम्ही पावित्र्यपणाने बघा, एक धार्मिक दृष्ट्या बघा आणि त्या माध्यमातून एकत्र येऊन काहीतरी चांगलं कार्य करण्याचा विचार करूया आपण. जसं मगाशी सगळ्या माझ्या माता भगिनीने हातात हात घालून एक संकल्प केलाय की आम्ही शहापूर तालुक्याचा विकास करण्यासाठी सगळे एकत्र येऊ आणि कटिबद्ध राहू, असा मगाशी संकल्प केलाय. आणि त्या सगळ्या पक्षातल्या मला कळलं, भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी सगळे शिव अनेक प्रश्न पक्ष झालेले आहेत, आपल्याला त्याच्यावर जायचं नाही. त्या सगळ्यांनी मिळून एकत्र तो संकल्प केलेला आहे. केलेला तुम्ही संकल्प तो सिद्धीस नेण्यासाठी, तो तडीस नेण्यासाठी, विजयाचा झेंडा रोवण्यासाठी बळीराज सेना आणि मी सदैव तुमच्या सोबत राहू. पुढे एक मोठा कार्यक्रम घ्यायचा आहे, एक शेतकऱ्यांचा मेळावा घ्यायचा आहे. आता मगाशी भांगर साहेबांनी सांगितलं, त्यांना ज्या महामंडळावर त्या अध्यक्षपद म्हणून बसवलेलं आहे ना, त्या महामंडळामध्ये फंड भरपूर आहे. आम्ही कमी पडणार नाही, पण तुम्ही कुठे कमी पडू नका स्वतःला सक्षम घेण्यासाठी, करून घेण्यासाठी. आपले पतिदेव, आपला नवरा हे तर कमवतच असतात, काय महिला सुद्धा कमवतात, परंतु जे काही कमवत नाहीये त्यांच्यासाठी ही सुवर्ण संधी आहे. कारण भांगरस साहेब मगाशी बोलले, मी त्यांना सांगितलं की बाबा एवढा फंड आहे तो पाच वर्षाचा, एका वर्षात, दीड वर्षाचा वापरून टाका. हो नक्कीच, घोटाळा नाही करणार आम्ही, घोटाळेबाज नाही आहेत आम्ही, दगेबाज आम्ही नाही आहेत. परंतु जर लोकांच्या न्याय हक्कासाठी चौकटीच्या बाहेर जाऊन जर एखादं पाऊल टाकायला लागलं ते नक्कीच टाकणार. त्या पद्धतीचा, त्या विचाराचा आमचा पक्ष आहे. आणि म्हणून तुम्हाला जास्त बोल बोलणार नाही. मला काय काय नावं लिहून दिली होती, कोणाकोणाचा सत्कार करायचा आहे वगैरे, पण स्तुती करायची. पण एक मात्र नक्की, ते ताई कुठे आहे ज्यांनी स्वतःच्या धीराला स्वतःचं काळीज दिलं? जरा उभे राहा ना. बरोबर, तुम्हाला खूप खूप म्हणजे अंतकरणापासून तुम्हाला नमस्कार करतो. आजच्या जीवनात बघा ना, पत्नी पण एखाद्या वेळेला पाठीपुढे करेल स्वतःच्या नवऱ्याला द्यायला, पण धीराला दिलं. महान व्यक्ती आहे. प्रत्येकाने एवढं मोठं मन केलं पाहिजे. भगवंताच्या कृपेने कोणाच्या जीवनात असे प्रसंग येऊ नयेत, परंतु मन मात्र असं प्रत्येकाने मोठं केलं पाहिजे. खऱ्या अर्थाने खरं जीवन हेच आहे. आज आपण जीवनशैलीकडे चाललो आहे. आपण जीवन जगत नाही तर जीवनशैली जगतोय, आणि जीवन जगणं आपल्याला फार गरजेचं आहे आणि ते जगलं पाहिजे. प्रदूषण मुक्त आपल्याला कोकण ठेवायचं आहे, प्रदूषण मुक्त आपल्याला महाराष्ट्र ठेवायचं आहे, प्रदूषण मुक्त आपल्याला देश ठेवायचा आहे. आणि त्यासाठी निसर्गाचं पण संरक्षण करणं हे तुम्हा आम्हा सर्वांची काळाची गरज आहे. कारण जर आपण निसर्गाचं संरक्षण नाही केलं, निसर्ग वाचवला नाही, तर पर्यावरण राहणार नाही आणि आपण मात्र कुठेतरी चुकीच्या दिशेने जातोय जातोय हे आपण समजून घेतलं पाहिजे. म्हणून सांगतो, जमीन जागा कोणी विकू नका, जमीन जागा विकू नका. सगळ्या राजकर्त्यांचा डोळा या सगळ्या परिसरावर आहे, कोकणावर आहे, तुमच्या शहापूरवरती आहे. नको ते घाणेरडे प्रकल्प आणून तुमच्या माती मारतील जमीन जागा विकल्या तर, आणि नंतर आपल्या मुलांना पुढे आयुष्य जगणं कठीण होईल. पुढच्या टायमाला आपण बरंच बोलू, कारण तुम्हाला आता हळदी कुंकवाचा कार्यक्रम करायचा आहे. म्हणून सर्वांना येते मी माझ्या बळीराज सेनेच्या वतीने, माझ्या अर्धांगिनीच्या वतीने सर्वांना जिथे शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. जय श्रीकृष्ण.